एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
भिवंडीमध्ये ठाणे शहर गुन्हे शाखेची ऐतिहासिक कारवाई. तब्बल 17 किलो 924 ग्रॅम मेफेड्रॉन म्हणजेच MD अंमली पदार्थ जप्त. बाजारभाव तब्बल 31 कोटी 84 लाख रुपये. दोन कुख्यात सराईत आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. 9 ऑगस्ट 2025 गुप्त माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे यांच्या पथकाने पूर्व द्रुतगती महामार्गावर ओम साई फॅमिली ढाब्यासमोर सापळा रचला. तन्वीर अहमद अन्सारी आणि महेश हिंदूराव देसाई हे दोन आरोपी मेफेड्रॉन विक्रीसाठी आले आणि थेट पोलिसांच्या हाती लागले. दोन्ही आरोपींवर NDPS कायद्यानुसार कोनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. न्यायालयाने 13 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली ही कारवाई महाराष्ट्राच्या अंमली पदार्थ विरोधी मोहिमेतील एक मोठा टप्पा ठरते आहे. पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या आदेशानुसार आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी मोहिमेअंतर्गत पोलीस शिपाई अमोल इंगळे व पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रांजनोली भिवंडी बायपासजवळ दोन इसम मेफेड्रॉन विक्रीसाठी येणार आहेत. तत्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने कायदेशीर पूर्तता करून ओम साई फॅमिली ढाब्यासमोर नाकाबंदी व सापळा रचला. सह पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त पंजाबराव उगले, पोलीस उपआयुक्त अमरसिंग जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर वागडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, सह पोलीस निरीक्षक श्रीराज माळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन भोईर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र पाटील व अंमलदारांच्या दक्ष व नियोजित हालचालींमुळे शक्य झाली. या मोहिमेविषयी अधिक माहिती देताना पोलीस उपायुक्त आशुतोष डुंबरे म्हणाले,
परिसरामध्ये MD mephedrone हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगाने घटक 2चे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, API माळी आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये दोन इसमांना ताब्यात घेण्यात आलं. यामध्ये तारिक अनवर अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई राहणार विठ्ठलवाडी उल्हासनगर अशा दोन इसमांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून एकूण 15 किलोचा MD mephedrone हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याचबरोबर 2 चारचाकी वाहने, मोबाईल, रोख रक्कम असा एकूण 32 कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरच्या अटक आरोपींना मान्य न्यायालयाने दिनांक 13पर्यंत उद्यापर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या आरोपींवर पूर्वी तन्वीर अहमद अन्सारीवर 3 गुन्हे दाखल आहेत NDPS कायद्यान्वये आणि महेश देसाईवर एकूण 4 गुन्हे दाखल आहेत. यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. यापूर्वी देखील हे दोन्ही आरोपी हे ड्रग पेडलिंग किंवा ड्रग्जच्या खरेदी विक्री वितरणामध्ये सामील असल्याचं पूर्वीच्या गुन्ह्यावरून दिसून येतं. त्याचबरोबर ह्या आरोपींनी सदरचा MD mephedrone हा अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, तो कुठे बनवला, कुठे तयार केला, कुणाला वितरित करणार होते, कुणाला विक्री करणार होते, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
साहेब, जी BMW गाडी सापडलेली आहे त्या गाडीबद्दल काय सांगाल? ती गाडी कोणाची आहे, कोणाच्या नावावर आहे आणि त्यावरती ठाणे महानगरपालिकेचा लोगो देखील आहे.
2 चारचाकी वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत. एक डिझायर आहे आणि एक BMW कंपनीची गाडी आहे. ती गाडीचे मालक कोण आहेत, त्याचबरोबर ती गाडी त्या मालकांनी कोणाला दिली होती किंवा त्याचे चालक आणि या अनुषंगानं आम्ही अधिक माहिती घेत आहोत.
हे दोन्ही एक जण राहतो उल्हासनगरला, मूळचा आजरा कोल्हापूरचा आहे, तर दुसरा मुंबईतील रहिवासी आहे. यांचे राजकीय कनेक्शन देखील असं बोललं जातं आहे, कारण का ज्या पद्धतीने यांचा वावर होता आणि ज्या पद्धतीने यांच्यावर केसेस आहेत त्याच्यामध्ये काही राजकीय कनेक्शन समोर येतं.
प्राथमिक तपासामध्ये या आरोपींची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची आहे. त्यांच्यावर अंमली पदार्थ कायद्यान्वये पूर्वी गुन्हे दाखल आहेत. या आरोपींच्या संपर्कात कोण होतं किंवा या आरोपींच्या अजून सहकार्याला कोण आरोपी होते का, इतर कोण ड्रग पेडलर होते का, किंवा त्यांचा कोणाशी संबंध आहे, या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
साहेब, जे MD पदार्थ आपण पकडलेले त्याची क्वालिटी इतर MD पदार्थापेक्षा हायर क्वालिटीचं असं कळतं आणि यांनी हे जे ड्रग्स आणलेलं आहे याच्या मागे एक इंटरनॅशनल लिंक असं देखील म्हणतात.
सध्या प्राथमिक तपासामध्ये सदरच्या आरोपींनी हा मुद्देमाल इतर राज्यामधून आणल्याचं निष्पन्न झालं आहे. याच्यामध्ये आंतरराज्य टोळी असण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा त्या आंतरराज्य टोळी असल्याचं निदर्शनास येत आहे.
बोला बोला, काय बोला.
आंतरराज्य टोळी असल्याचं सध्या निदर्शनास येत आहे, दिसून येत आहे. त्या अनुषंगानं आमच्या गुन्हे शाखेच्या टीम ह्या विविध राज्यामध्ये तपासकामी गेलेले आहेत आणि सदरचा जो MD mephedrone अंमली पदार्थ बनवणारा कारखाना असेल किंवा तो कुठं बनवला, अजून कोण इतर राज्यातले ड्रग्ज स्मगलिंग करणारे, ड्रग पेडलिंग करणारे, वितरण करणारे कोण आरोपी सामील आहेत का, त्या अनुषंगाने आमच्या टीम त्याचा शोध घेत आहे.
साहेब, यातला एक आरोपी आहे महेश देसाई म्हणून, त्याच्यावरती MCOC अंतर्गत कारवाई झाली होती. ती काय नेमकी कारवाई होती आणि इतका सराईत गुन्हेगार हा अशा पद्धतीने अंमली पदार्थांची तस्करी करतो?
महेश देसाई हा सध्या राहतो विठ्ठलवाडी उल्हासनगर या ठिकाणी. हा मूळ राहणारा आरोपी हा कोल्हापूर जिल्ह्यामधील आहे. त्याच्यावर पूर्वी काही बॉडी ऑफेन्स आहेत, त्याबरोबर MCOCची कारवाई देखील त्याच्यावर झालेली आहे मोका अंतर्गत आणि NDPS अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये त्याच्यावर देखील गुन्हे दाखल आहेत. तर त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक माहिती घेत आहोत तपासामध्ये की MCOCची कारवाई असेल त्याच्यामध्ये त्याचे कोण साथीदार होते किंवा NDPSच्या गुन्ह्यामध्ये त्याचे कोण साथीदार होते, या गुन्ह्यामध्ये त्याच्या पूर्वीच्या साथीदारांचा काय संबंध आहे, किंवा या गुन्ह्यामध्ये त्याचे पूर्वीचे साथीदार आरोपी सामील आहेत का, त्या अनुषंगाने देखील आमच्या टीम या विविध राज्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पुढील तपासकामी गेलेल्या आहेत. त्याची अधिक माहिती नजीकच्या तपासामध्ये आपल्याला मिळून जाईल.
आपणच माहिती दिली प्रेस नोटमध्ये आता की त्यांच्यावरती आधीच NDPSचे गुन्हे दाखल आहेत. असं असून सुद्धा हे आरोपी पुन्हा पुन्हा अशा पद्धतीचे गुन्हे करत आहेत. त्यांना आळा बसावा म्हणून काही विशेष याच्यामध्ये कारवाई केली जाणार?
माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशान्वये आम्ही विशेष मोहीम घेऊन सर्वच गुन्हे शाखेचे युनिट्स असतील किंवा पोलीस स्टेशन असतील, त्या सर्व स्तरांनी अंमली पदार्थ कायद्याच्या विरोधी कायद्यान्वये अधिकाधिक आम्ही जे पजेशन असतील किंवा कन्झम्पशनचे गुन्हे दाखल करत आहे, छापा कारवाई करत आहे, अधिक मुद्देमाल जप्त करत आहे. त्याचबरोबर सदर गुन्ह्यांना आळा बसावा, अधिक परिणामकारक अशी प्रतिबंधात्मक कारवाई त्यांच्यावर व्हावी म्हणून नीट NDPS कायद्यान्वये देखील आम्ही प्रस्ताव सादर करून पुढील कारवाई करणार आहोत.
सर, BMWच्या मागे ठाणे महानगरपालिकेचा गुरुचिन्ह असा सिम्बॉल आहे.
सर, शेवटचा एक प्रश्न.
तर राजकीय कोणाची ही गाडी आहे का?
हा
त्यामागे काय निष्पन्न झालं आहे का?
ठाणे महानगरपालिकेमध्ये हा काय कर्मचारी कामाला वगैरे?
आणि ही गाडी जी आहे ते भाड्याने घेतली का स्वतःच्या त्यांच्या गाड्या आहेत?
सदरच्या गाडीचे मालक कोण आहेत, त्याचबरोबर ती गाडी या गुन्ह्यामध्ये वापरलेली आहे, ती गाडी गुन्ह्यामध्ये जप्त आहे. या आरोपींचा आणि गाडी मालकाचा किंवा गाडी चालकाचा काही संबंध आहे का, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
सर, गेल्या काही दिवसांपूर्वी जे आहे स्विगी डिलिव्हरी बॉयला सुद्धा अशाच प्रकारच्या एक ड्रग तस्करीमध्ये जे आहे ते प्रकरण समोर आलं होतं. कुठेतरी अशा प्रकारे हे मोठं रॅकेट स्विगी डिलिव्हरी बॉय, जे डिलिव्हरी बॉय असतील त्यांच्या माध्यमातून चालवण्याचा प्रयत्न सुरू आहे का शहरात किंवा जिल्ह्यामध्ये?
मागील काही गुन्ह्या NDPSच्या कारवाईमध्ये आपल्याला स्विगी किंवा ऑनलाईन डिलिव्हरी ॲपमध्ये काम करणारे किंवा ऑनलाईन डिलिव्हरीच्या सर्व्हिसमध्ये काम करणारे काही इसम आरोपी मिळून आले, ज्यांनी त्यांची आयडेंटिटी ही डिलिव्हरी बॉय म्हणून वापरली किंवा त्यांचे काही युनिफॉर्म वापरले आणि त्या माध्यमातून त्यांनी ड्रग पेडलिंग किंवा ड्रग्सचं अंमली पदार्थाचं वितरण केल्याचं किंवा विक्री केल्याचं समोर आलेलं आहे. त्या अनुषंगाने देखील आम्ही त्या मागील गुन्ह्यामध्ये आणि या गुन्ह्यामध्ये देखील अधिक तपास
पण हे काही.
मेफेड्रॉनचा एवढा मोठा साठा रस्त्यावर येण्याआधीच पोलिसांच्या हाती लागल्याने हजारो तरुणांचे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचले आहे. तपासादरम्यान या साखळीत आणखी किती जण सामील आहेत याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, भिवंडी.